केला असेल तर भाग वेगळा, त्याच्यात पोलीस साक्षीदार असतात, तसे इंडिपेंडंट साक्षीदार पण साक्षीदार असतात. त्याच्यात तुम्ही जर आरोपींचे वकील असाल तर तुम्हाला डिफेन्स घेताना आम्हीही दगडफेक केली नाही, पोलिसांनी बळाचा वापर केला आणि दगडफेक त्रयस्थ लोकांनी केली, याच्यासाठी सीसीटीव्ही पुरावा बघा. किंवा पोलीस बऱ्याच वेळेला, आता तुमच्या लक्षात येत असेल, कुठल्याही दंगलीला लाठीमार करण्या अगोदर पोलीस 5-6 कॅमेरे चालू करतात, ते स्वतःकडे पुरावा गोळा करतात. कारण आता सीसीटीव्ही पुरावा आणि सीडीआर पुरावा याच्यावर 90% इन्व्हेस्टिगेशन अवलंबून आहे पोलिसांचं. त्यामुळे या सगळ्याचा विचार करून सीसीटीव्हीच्या आधारे पोलिसांनी बळाचा वापर केलाय किंवा पोलिसा एकाच गटाची बाजू घेत आहेत हे तुम्हाला कोर्टात सिद्ध करावं लागतं. जामीन होऊन जातो योग्य वेळेत.
धन्यवाद.
बोला, माईक आहे, माईक.
हा शेवटचा प्रश्न असेल, कारण पुढचे पण सेशन आहेत. नंतर ऑफलाईन लंचला तुम्ही विचारू शकता. आहेत सर.
सर, मला विचारायचं होतं, एखाद्या पोलीस स्टेशनमधल्या पोलीस अधिकाऱ्याची जर माहिती आपल्याला हवी असेल तर त्यासाठी काय तरतूद आहे?
माहितीचा अधिकार पोलिसांना लागू आहे. पोलीस अधिकाऱ्यावर किती केसेस आहेत, तो कधी सस्पेंड झाला होता, लाचलुचपत खात्याखाली त्याला दुसऱ्या पोलीस स्टेशनमध्ये इथे शिक्षा म्हणून कसं आणले, याची माहिती कायद्याच्या चौकटीत राहून तुम्हाला मिळते. पोलिसांनी तिथे काय केले, म्हणजे तुमच्या एखाद्या गुन्ह्यामध्ये पोलिसांनी काय लबाडी केले हे शोधण्यासाठी तुम्ही पोलीस डायरी, म्हणजे ज्याला आपण स्टेशन डायरी म्हणतो, ती मागवू शकता. कस्टडी रिपोर्ट मागवू शकता. पोलिसांचे जे पत्रव्यवहार आहेत, इनवर्ड आउटवर्ड रजिस्टर, ते मागवू शकता आणि या आधारे तुमची बाजू तुम्ही कोर्टासमोर मांडू शकता.
माहितीचा अधिकार आपण कसा टाकायचा सर?
त्याच्यासाठी खास वेगळं लेक्चर पाहिजे. तुम्ही तहसीलदार ऑफिसकडे गेलात किंवा कुठल्याही गुगलवर तो फॉर्म आहे, अत्यंत साधा आहे, तुम्ही हाताने पण माहितीचा अधिकार मागू शकता. फक्त एक लक्षात ठेवा, एकाच अर्जात 50 कागद मागू नका. एकाच विषयाचे कागद मुद्देसूदपणे तुम्ही मागा आणि ते त्या अधिकाऱ्याच्या कस्टडीत असले पाहिजेत किंवा ते कागदाच्या नकला देण्याचा अधिकार त्या अधिकाऱ्याला असला पाहिजे. आपण तहसीलदारकडे कलेक्टरचे कागद मागतो, PI कडे कमिशनरचे कागद मागतो, असं नाही. कमिशनर कडून तुला जे पत्र आलेलं आहे या तारखेला, त्या पत्राची सही शिक्क्याची नक्कल दे, असं तुम्ही मागू शकता.
नमस्कार. मला विचारायचं आहे की चिटिंग केस ही नेहमी पोलीस स्टेशनला सांगितली जाते की ते सिव्हिल मॅटर आहे, तुम्ही बाहेर जा. आता माझ्याकडे एक केस अशी होती, मी सामाजिक संस्थेचा अध्यक्ष आहे, की 13 लाखाची केस म्हणजे त्यांची चेक बाउन्स झाला आणि त्यांची कंप्लेंट पोलीस स्टेशनमध्ये घेतली नाही, मग ती पार्टी आमच्या संस्थेमध्ये आली आणि आमच्या प्रेशराईजने आता FIR झालेली आहे. परंतु FIR झाल्यानंतर जो IO investigation officer असतो तो जो नेमला जातो, तर तो जो FIR घेतो तोच असतो की त्याला बदलता येतं, आणि किती पिरियड असतो FIR आणि चार्जशीटमध्ये?
विषय क्लिष्ट इथे रवी जाधव सारखे सिनियर ॲडव्होकेट बसलेले आहेत, पण सगळ्यात लक्षात घ्या, तुमची फिर्याद न घेण्याची वृत्ती पोलीस स्टेशनची असते, कारण आपलं पोलीस स्टेशन कसं शांततामय चाललंय, इथे क्राईम रेकॉर्ड कसा कमी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न असतो. बऱ्याच वेळेला तुम्ही म्हणताय तसं होतं की बऱ्याच वेळेला फसवणुकीचे गुन्हे किंवा जमिनीबाबतचे वाद हे दिवाणी स्वरूपाचे आहेत असे समजून तुमच्यावर अक्षदा टाकल्या जातात. पण त्याला पर्याय असा आहे, तुमची फिर्याद जर पोलीस स्टेशन घेत नसेल तर ती लेखी देता येते, ऑनलाईन देता येते. त्यानंतर जर त्यांचं उत्तर आलं तर वरिष्ठांकडे म्हणजे जिल्हा लेवलला DSP कडे, इकडे असिस्टंट कमिशनरकडे तुम्हाला लेखी फिर्याद देता येते. तीही जर दिली नाही, मुद्दाम मी स्टेशन सांगत नाही, तीही जर दिली नाही तर तुम्हाला JMFC मध्ये प्रायव्हेट कंप्लेंट दाखल करता येते आणि 156(3 प्रमाणे तपास मागता येतो. 156(3 ची नोटीस पोलिसांना गेल्यानंतर पोलीस CR दाखल करतात असा सार्वत्रिक अनुभव आहे. आणि याही उपर तुम्हाला जर मिळालं नाही आणि खरंच तुमचा दिवाणी वाद असेल तर एकाच वेळी तुम्ही दिवाणी वाद सुद्धा दिवाणी कोर्टात देऊ शकता आणि प्रायव्हेट कंप्लेंट सुद्धा फौजदारी कोर्टात देऊ शकता.
Thank you. धन्यवाद.
मी सर्वांचा आभारी आहे. मुद्दाम मी अत्यंत शॉर्टमध्ये बोललोय त्याबद्दल क्षमस्व. तुम्ही यूट्यूब चॅनल्सवर अनेक वकिलांचे अनेक लेक्चर्स आहेत, ती वाचा आणि ग्रंथालयाचा आणि आपल्या लॉ कॉलेजच्या स्टाफचा जास्तीत जास्त वापर करा. धन्यवाद.